उल्हास मेमोरियल ट्रस्ट, बहादरपुरा, तालुका kandhar, जिल्हा नांदेड संचलित सद्गुरू आदिवासी आश्रमशाळा ही शाळा 16 जानेवारी 1999पासून कार्यरत आहे. आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी ही महाराष्ट्रामध्ये एक प्रसिद्ध संस्था आहे आणि याच संस्थेला आता प्राथमिक, माध्यमिक आणि आज जुलै 2024पासून कनिष्ठ महाविद्यालयाची सुद्धा शासनाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आणि या शाखेचं नाव या ट्रस्टी अध्यक्ष आदरणीय दत्तात्रेय गुरुनाथरावजी कुरूडे यांनी या ठिकाणी त्यांचे वडील लोकनेते भाई गुरुनाथरावजी कुरूडे असं नामकरण करून या ठिकाणी त्यांच्या कार्याचा गुणगौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्ताने या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांचा सत्कार सर्व शाखेच्या माध्यमातून केला जात आहे.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवर मंडळीचं सुरुवातीला उल्हास मेमोरियल ट्रस्ट च्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्याची थोडक्यात रूपरेषा सरांनी कळावं यासाठी मी जे शिक्षक आपले शिंगारे सर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात त्या कार्यक्रमाची प्रस्तावना करावी.
या ठिकाणी आर्ट आणि कॉमर्स या दोन फॅकल्टीची, सायन्स या दोन फॅकल्टीची या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. विशेष म्हणजे अत्यंत
मेमोरियल ट्रस्ट kandhar संचलित सद्गुरू माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेमध्ये साहेबांच्या अथक प्रयत्नाने, अथक परिश्रमाने आपल्याला कनिष्ठ महाविद्यालयाची परवानगी शासनाकडून मिळाली आहे. त्या कनिष्ठ महाविद्यालयाला आदरणीय दत्तात्रेयरावजी कुरूडे साहेबांनी आदरणीय लोकनेते गुरुनाथरावजी कुरूडे साहेब यांचं नाव देण्यात आलेलं आहे. मी सर्वप्रथम साहेबांचे आभार मानतो.
जावई बापू, त्यांचे मुलगी दत्ता आणि सर्व बंधू भगिनींनो, आपण सत्कार केला, घरचा सत्कार आहे. खरं पण माझा सत्कार करायची गरज नाही, सत्कार दत्ताचा करायला पाहिजे. दत्ताच्या प्रयत्नाने सगळं हे झालं आहे. आता वडील म्हणून माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. एक चांगली सोय झाली आपल्या इथं की 12वीपर्यंत आश्रमशाळा झाली. आमच्या संस्था जरी असल्या तरी त्या आम संस्था आहेत, ते खास आदिवासी लोकांसाठी, मागासलेल्या लोकांसाठी संस्था आपली आहे दत्तानं काढलेली आणि त्या लोकांची सोय झाली ही फार मोठी गोष्ट झालेली आहे. 12वीपर्यंत शिक्षण आहे, कॉलेजमध्ये कुठेही जाता येईल त्यांना, पण 12वीपर्यंत त्यांच्या जेवणा खाण्याची सोय करून शिक्षणाची सोय केली आणि त्याला सरकारनं मंजुरी दिली, त्याबद्दल सरकारचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपण माझा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
गुरुनाथरावजी कुरूडे साहेब, उल्हास मेमोरियलचे सर्व पदाधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, आपल्या इथं आदिवासी आश्रमशाळेला 11वी आणि 12वी आर्ट्स आणि सायन्सचे दोन विषय या ठिकाणी मिळालेले आहेत. चांगली गोष्ट आहे. या तिन्ही शाखा मेमोरियलच्या चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आम्ही स्वतः जवळून पाहिलेलं आहे. प्राथमिकपासून ते माध्यमिकपर्यंत उच्च दर्जाचं शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. आता 11वी सायन्स यावर्षी सुरू होईल, पुढच्या वर्षी 12वी येईल. त्यामुळे या ठिकाणी सायन्ससाठी चांगल्या प्रकारे एखादा डॉक्टर आपल्या इथून निर्माण करण्यासाठी या युनिटनं प्रयत्न करणं आवश्यक आहे. कारण नीटच्या मोठमोठ्या परीक्षा बाहेर होतात, या ठिकाणी स्कॉलरशिपच्या परीक्षा होतात, पण या ठिकाणी नीटच्या परीक्षेच्या दृष्टीनं तयारी करून घेण्यासाठी या सायन्सच्या युनिटनं सुद्धा प्रयत्न करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळं आदिवासीमधला विद्यार्थी डॉक्टर जर या ठिकाणचा झाला तर सगळ्यात बहुमान या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्या दत्तात्रयचं मी एक या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी लोकनेते गुरुनाथराव कुरूडे यांच्या नावानं 11वी 12वीचा हा वर्ग नाव देऊन त्यांनी सुरू केलं, त्याबद्दल मी त्यांचे पूर्ण आभार मानतो आणि आजचं माझं हे मनोगत थोडक्यात मी संपवतो.